नमस्कार मित्रांनो, G Tech Marathiच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर हा आधार कार्ड संबंधीचा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे आणि एक आनंदाची बातमी आहे आधार कार्डसाठी. जे जे लोक आधार कार्ड अपडेट करू इच्छिता आणि फ्रीमध्ये अपडेट करू इच्छिता त्या लोकांसाठी अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. याच्या आधी आपण एक व्हिडिओ टाकला होता आधार कार्ड संबंधीचा की ज्याची म्हणजे फ्री अपडेशन करण्याची डेट ही तीस I think हां तीस नोव्हेंबर समथिंग हो दाखवली होती, नाही सॉरी सॉरी चौदा डिसेंबर ही डेट आपण सांगितली होती. त्याआधी आपण तुमचं जे डॉक्युमेंट असतं आधार कार्ड ते तुम्हाला फ्रीमध्ये अपडेट मिळणार होतं. तर आता त्या सं संबंधीचा त्याच त्याच बाबतीतला हा एक महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. तर भारत सरकारने आपले डॉक्युमेंट व्यवस्थित अपडेट राहावे किंवा त्यामध्ये वेळोवेळी काहीतरी आपण चेंज करत असतो, ॲड्रेस चेंज करत असतो किंवा आपलं आपले मॅ बायोमॅट्रिक जे फिंगर असतात ते आपण चेंज करू शकतो किंवा असं वेळोवेळी काहीतरी आपण अपडेट करत असतो किंवा सरकारकडून काहीतरी अपडेशनची डेट ही डिक्लेअर होत असते. असंच एक अपडेशनचं तुम्हाला फ्री अपडेशनची तारीख आली होती मागच्या वर्षी, म्हणजे तीस जून दोन हजार तेवीसला ही अपडेशनची तारीख आली होती. म्हणजे तुम्हाला फ्री अपडेशन करायचं असेल तर तुम्ही तीस जूनपर्यंत तीस जून दोन हजार तेवीसपर्यंत तुमचं डॉक्युमेंट तुम्ही म्हणजे आधार कार्ड तुम्ही हे फ्रीमध्ये अपडेट करू शकतात. त्यानंतर परत तीन महिन्यानंतर ही तारीख वाढवण्यात आली, म्हणजे त्याची लास्ट डेट ही सप्टेंबर करण्यात आली होती. तीस सप्टेंबर तुम्हाला लास्ट डेट ही सांगण्यात आली होती, म्हणजे तीस सप्टेंबर दोन हजार तेवीस. पण त्यानंतर परत तीन महिन्यानंतर त्याची डेट ही वाढवण्यात आली होती. म्हणजे आता त्याची लास्ट डेट ती तीन महिने म्हटल्यापेक्षा चौदा डिसेंबर ही त्याची लास्ट डेट आपण मागचा हा व्हिडिओ बनवला होता की चौदा डिसेंबरच्या आतमध्ये तुमचं तुम्ही आधार कार्ड तुम्हाला जर फ्रीमध्ये अपडेट करत असेल तर तुम्ही हे फ्रीमध्ये अपडेट करू शकता तुमच्या साईटवर जाऊन. तर आता लेटेस्ट माहिती अशी आहे की तुमचं तुम्हाला डॉक्युमेंट जर फ्रीमध्ये अपडेट करायचं असेल तर त्याची तरी आतासुद्धा वाढून मिळाली आहे आणि आता एक दोन महिन्यानंतर नाही तर कमीत कमी तुम्हाला तीन महिन्याचा कालावधी हा असणार आहे तुमचं डॉक्युमेंट हे फ्री अपडेट करण्यासाठी. तर अतिशय चांगली बातमी आहे आपल्या सर्वांसाठी जे जे आधारधारक आधारधारक आहे, म्हणजे जवळपास सर्वच लोक आधारधारक आहेत, त्याबद्दल काही वादच नाही आहे, पण अशा लोकांसाठी ही खूप महत्त्वाची बातमी असणार आहे. तुमची जर फ्री डॉक्युमेंट तुम्हाला अपडेट करायचं असेल, तुमचं आधार कार्ड अपडेट करायचं असेल तर तुम्हाला ती तारीख आता हे वाढून मिळण्यात आली आहे. I think मला कन्फर्मेशन नाही आहे, पण तीन किंवा सहा महिने त्याची डायरेक्ट तारीख ही वाढवून देण्यात आलेली आहे. म्हणजे सध्या तरी तुम्ही रिलॅक्स होऊ शकता, तुम्हाला फ्रीमध्ये अपडेट हे डॉक्युमेंट होऊ शकतं. पण एक वेळ असेल केव्हा ना केव्हा ते त्याचे डेट क्लोज होऊन जाईल. सो शक्यतो लवकरात लवकर तुमचे डॉक्युमेंट तुम्ही आधार कार्ड तुम्ही फ्रीमध्ये अपडेट करू शकता. कदाचित त्यानंतर तुम्हाला पाचशे रुपयाचा, कदाचित हजार रुपयेसुद्धा यावर चार्जेस हे लागू शकतात. मी तुम्हाला प्राईस सांगत नाही आहे किती लागेल ते तर सरकारच सांगेल, पण I think जर आता आपण बघितलं ना तर नॉर्मली पाचशे रुपयाचा आपण फाईन म्हणतो त्या टाईपचं तुम्हाला सरकार आपल्याला हे फाईन देऊ शकतं.
सो हे फाईन टाळायचं असेल तर तुमचं आधार कार्ड तुम्ही लवकरात लवकर अपडेट करून घ्या. अपडेट म्हणजे काय, आपलं जे फोटो असतो आपण असं म्हणतात की प्रत्येक दहा वर्षानंतर आपलं आधार कार्ड आपण अपडेट करायला पाहिजे किंवा लहान मुलांचा आधार कार्ड हे तीन वर्षानंतर म्हणजे पाचव्या वर्षी हे अपडेट करायला पाहिजे. आणि असंही जे मॅरेज झाले असतील म्हणजे स्त्रियांनी त्याचं आधार कार्ड हे नावं हे सध्याच चेंज करत असतात किंवा जे स्थलांतरित होत असतील असे लोकंसुद्धा आपला आधार कार्डचा ॲड्रेस हे चेंज करत असतात. तर अशा लोकांसाठी खूप महत्त्वाची बातमी असणार आहे. जर तुम्हाला तुमचा डॉक्युमेंट अपडेट करायचा असेल तर त्याची आता तारीख ही वाढवून देण्यात आलेली आहे. कमीत कमी तीन महिन्याचा कालावधी असू शकतो किंवा सहा महिनेसुद्धा त्यामध्ये असू शकतात. सो लवकरात लवकर तुमचा डॉक्युमेंट तुम्ही अपडेट करा फ्रीमध्ये. ही एक आधारधारकांसाठी खूप महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट माहिती आहे. आपल्या जवळच्या लोकांना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.